टोपे.
अध्यक्ष महोदय, मी या निमित्ताने शासनाच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. अध्यक्ष महोदय, अठ्याहत्तर महाविद्यालय जे अध्यक्ष महोदय चोवीस नोव्हेंबर दोन हजार एक या दिवशी अध्यक्ष महोदय एक धोरण जाहीर केलं, कायम विना अनुदानित महाविद्यालय द्यायचे. परंतु अध्यक्ष महोदय त्याच्या अगोदर अठ्याहत्तर असे महाविद्यालय राहिलेले आहेत की जे चोवीस नोव्हेंबर दोन हजार एकच्या अगोदरचे आहेत, परंतु त्यांना अद्यापही कायम विना अनुदानित धोरणाचाच अवलंब केला गेलेला आहे किंवा तोच नियम लावलेला आहे. वास्तविक त्यांना टप्प्याटप्प्यावर अनुदान देणं गरजेचं आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मी आपल्या माहितीसाठी सांगू इच्छितो, चारशे आठ दिवस झाले, म्हणजे एक वर्षाच्या पेक्षा जास्त झालं अध्यक्ष महोदय, ते लोक या ठिकाणी मुंबईमध्ये आंदोलन करतायत. त्या ठिकाणी त्यांचे मुलं लहान लहान आलेले आहेत, महिला येऊन बसलेल्या आहेत, पाऊस चालू आहे अध्यक्ष महोदय, ऊन पाऊस सगळ्या या परिस्थितीत ते आंदोलन करतायत. आणि अशा परिस्थितीत अध्यक्ष महोदय शासनाने इतकं दुर्लक्ष करणं योग्य नाही आणि या पद्धतीनं ताबडतोबीनं अध्यक्ष महोदय त्यात मंत्रिमंडळात हा विषय घेऊन जाऊन त्यांना अनुदान देण्याचा प्रश्न अध्यक्ष महोदय मार्गी लावावा.
सदस्य महोदय, थोडक्यात.
त्याचबरोबर अध्यक्ष महोदय.